आणि या कामाच्या माध्यमातून आपल्याला ही लोक कदापि आपली साथ सोडू शकत नाही आणि विचारधारा स्वतच होती कुठली काँग्रेसची विचारधारा ती काही कुठल्याही प्रकारे कुणी काही वेगळं ते काही करत नाहीत वेगळं काही बोलत नाहीत सर्वसमावेशक म्हणून त्यांनी चांगल्या प्रकारे काम केलं पण शेवटी काय झालं जेव्हा धर्माचा विषय आला तर त्यांनी काय निवडलं काम निवडलं का त्यांनी काय निवडलं त्यांनी आपला माणूस निवडला आपल्या धर्माचा माणूस निवडला म्हणजे ही परिस्थिती आपल्याला इथंच ही पश्चिम बंगालमध्ये पाहायला मिळते त्याला आपण काय म्हणतो डेमोग्राफिकल जिहाद आपल्या महाराष्ट्रामधलं उदाहरण सांगायचं म्हटलं तर मालेगाव देखील एक फार मोठं उदाहरण आहे तिथं सुद्धा अशीच परिस्थिती आहे की पूर्वी तिथं काँग्रेसचे लोक तिथं निवडून देत होते पण ज्या वेळेला हळूहळू ती संख्या वाढत गेली मतदार वाढत गेला तर तिथं आता कुठला आहे आमदार आहे कुठल्या पक्षाचा आमदार आहे यमायमचा आमदार आहे आणि हीच यमायमची बोकडं ही आपल्या आहिल्या मध्ये त्या दिवशी आली एक हैदराबादून मोठे बोकुड आलं खुराड झालेलं बोकुड आलं आणि एक इकडे एक छत्रपती संभाजीनगरचं एक बोकुड आलं ते बोकड आता ते मला आवाज काढता येत नाही आणि मी काय प्रयत्न केला नाही त्या बोकड्याचा आवाज काढायचा पण ते आलं नाही ते सगळेच खच्ची केलेले असते ते बोकड आलं आणि ते काहीतरी बडबड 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 कर त्याला वाटतं आपण बोललोच पाहिजे नाही बोललो आप तर आपल्याला लोक विचारायचे नाही आता त्यांची भाषा बदलली पूर्वी सांगायचे ते पूर्वी भाषणात पंधरा मिनिट पोलीस हटाव हो। फिर देखेंगे अरे पंधरा मिनिट कशा तू पाचच मिनिट आम्ही सांग पंधरा मिनिट काय लागते पंधरा मिनट बी लागत नाही तू पाचच मिनिट सांग आम्ही काय भारतीय नागरिक आहोत आम्ही काय मानतो संविधान मानतो आम्ही संविधान मानणारे लोक आहोत त्याच्यामुळं तुम्ही आमची काय परीक्षा पाहायचं काम करत जाऊ नका तिथं आले त्या फरीत खाता निषेध केला का, का? मग मला सांगा कुठल्या अधिकारांनी ते सांगतात इथे बसतात इथे येतात आणि आपण लोक त्यांना काहीच बोलत नाही एवढी मोठी घटना आज इथं महामानव विश्वरथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्ण कृती एक मोठं स्मारक आपण निर्माण केलं कशा करता केलं आज एवढा मोठा राष्ट्रीय महामार्ग आहे तिथून लोक येतात जातात दक्षिण भारतापर्यंत लोक जातात दक्षिण भारतात ना उत्तर भारतात लोक जातात लोकांना कळलं पाहिजे की हे अहिल्यानगर शहर आहे अहिल्यानगर जिल्हा आहे जिल्ह्यामधून जात असताना हा विचारधारा ही आहिल्या देवींला मानतात छत्रपती शिवाजी महाराजांना मानतात आणि ही महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान या संविधानाच्या वाटचावर चालणारा हा जिल्हा आहे म्हणून तो बाबासाहेबांचा एक स्मारक त्या ठिकाणी आपण निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि ते ताट मानानं आज ते स्मारक आपल्याला पाहायला मिळतं पण तिथं तो फरीद खान येतो कुठून येतो तर आपल्या आजूबाजूच्या परिसरातून येतो पोलिसांना आम्ही विचारलं तर रेकॉर्डवर नाही पण पोलिसांना विचारलं काय घटना करा मी पोलिसांनी सांगितलं की काही दिवसांपूर्वी त्याचा एक बौद्ध बांधवाबरोबर बाचाबाची झाली आणि बाचाबाचीमध्ये बौद्ध बांधवाने त्याला सांगितलं की बाबा तुम्ही लोक आता जरा थोडं नीट राहत असे तुमचे दिवस मान खराब आहे त्यांचं वैयक्तिक भांडण चालू चालू आणि मग त्याचा राग म्हणून त्याला वाटलं कुठंतरी आपण असे जर पत्रक फिरकवले तर याच्यामध्ये कुठतरी दोन समाजामध्ये ते निर्माण होईल आणि त्याच्यात न आपल्याला त्याला सांगता येईल परत कसं काय तुमची जिरली का नाही पण जिरली कोणाची या बोकड्यांची जिरली कारण ते लगेच दुसऱ्या दिवशी चोवीस तास पण उलटनेलाय पोलिसांनी त्याला धरून आणलं गेला गाडीचे नंबर काढले पण ही अगर आपके पति सिर दर्द दिन भर थकान और याददाश्त की कमी से परेशान है तो ये सिर्फ स्ट्रेस नहीं ये ब्रेन में ऑक्सीजन की कमी है जो खर्राटों के वजह से हो रहा है अगले दो मिनट में मैं बताऊंगा कि आप इसे कैसे एक तकिए से ठीक कर सकते हैं ये कोई मजाक नहीं मेडिकल रिसर्च ने प्रूव किया है कि खर्राटों की वजह से हार्ट अटैक का रिस्क पाँच गुना बढ़ जाता है और अहिल्यानगर पुलिस है त्याने त्याला धरून आणला आणि त्यालाही त्यांनी कपडे काढून त्याला जेव्हा त्याला समाचार घेतला पोलिसांना तेव्हा कळाले डॉबर मॅनचे पोलिसांना त्यावेळेस हे कळालं मग ओरिजिनल धरलाय बाबा मग हे आपल्या लक्षात आलं पाहिजे हे जे लोक असतात ते आपल्यात कुठेतरी त्या तिथं आपण पाहिलं त्यांचा प्रयत्न काय होता जय भीम जय भीम काय संबंध आहे हा महाराष्ट्र आदेश छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विचारायला मानणारा देश आहे हे लोक मानतच नाहीत आपण इथं पाहिलं असेल स्क्रीनवर पाहिलं का नाही तुम्ही चालू आहे ना ते कसं ठेचतेत दगाडाने ठेचतेत काय टेकते अशोक स्तंभात आहे वी काय व्हिडिओ काय बनवलेला व्हिडिओ थोडी आहे काय बनवलेला थोडी व्हिडिओ आहे अशोक स्तंभ ठे असतात म्हणजे अशोक स्तंभ म्हणजे काय सम्राट अशोक यांनी ते तो। तो एक अशोक स्तंभ निर्माण केलेला होता म्हणून आपण अशोक स्तंभ म्हणतो आणि तो भारताला समर्पित केलेला आहे आणि म्हणून आपल्या संविधानावरचा जो एक मोठा एम्ब्लेम म्हणून आपण ज्याला म्हणतो अशोक स्तंभ तो आपल्या विचारधारा आहे आणि म्हणून त्याच त्या लोकांनी कुठेही ह्याचा निषेध केला नाही कारण का कारण हे त्यांचे लोक होते हे आपले लोक असते ते काय म्हणले असते हा फक्त ते लगेच त्यांनी रस्त्यावर आले असते आविनको पकडो आणि त्याच्यामध्ये तो अब्दुल्ला सुद्धा आहे ते सांगतो इथं लावायलाच नव्हता पाहिजे त्या अब्दुल्लाचा व्हिडिओ आहे त्याचा आता तुम्ही ऐकलं नसेल पण ते सांगतो की इथं इथं लावला कशाला म्हणा लावायलाच नको आता लोकांनी काढला अरे भारत देशात लावणार नाही तर मग आता कुठं पाकिस्तानमध्ये लावणार आहे काय जाऊन ते हे पाकिस्तान आपल्याला लावायचंय तिथपर्यंत जायचंय आपल्याला त्याला वेळ अजून थोडा पण आपल्याला हे सगळं पाहत असताना करत असताना हे लोकांच्या लक्षात आलं पाहिजे हे काय चाललेलं आहे त्या दिवशी देखील आपण परवा सांगितलं की खरेदी कोणाकडून करायची आता सुरुवात आपण नाही केली इथं पत्रक दाखवले तुम्हाला हे पत्रक इच्छा अगोदर आता आपण बोललो आपण काय बोलतो आपण म्हणजे ओपन बोलतो आपण काय कानात बोललो आणि नंतर असं म्हणत नाही ते मी नव्हतो हो बोललो आपण बोललो पण सुरुवात हे लोक करतात गेल्या काही वर्षापासून हे असे पत्रक वाटले जातात आणि हे पत्रक वाटले त्या पत्रकावर काय लिहिलं तुम्ही वाचलं का वाचलं सगळ्यांनी दिसतं का लांबून वरतून दिसलं तुम्हाला याच्यावर सगळं मजकूर लिहिलेलं आहे आज हेच नाही आज हेच नाही तर आपल्याकडं आता गुरुवारच्या दिवशी एक फिर्याद दाखल झाली आता हा मोर्चा शिवशक्ती भीमशक्तीचा आहे पण अजून एक विषय की आता गुरुवारच्या दिवशी एक मोठा लव देखील आणि धर्मांतराचा म्हणजे त्याच मुलीला लव जिहाद मध्ये अडकवलं आणि तिला धर्मांतर करण्याकरता प्रयत्न जवळ जवळ चालू होती तशी अधिकृत फिर्याद म्हणजे काय मी म्हणतो म्हणून नाही अधिकृत फिर्याद नगरच्या पोलीस स्टेशनला दाखल झाली आणि गुरुवारपासून आज शुक्रवार शनिवार आज रविवार म्हणजे आज तिसरा दिवस आहे अजून सुद्धा तो आरोपी मोकाटे म्हणजे अजून सुद्धा तुम्हाला सांगतो त्याला अजून पकडलं गेलं आणि शुक्रवारचा गॅप दिला तर शनिवारी सुद्धा तुम्हाला सांगतो या अंजलिता माझ्याकडे एक महिलेला काल घेऊन आले आता ती महिला फक्त एफ आय आर द्यायला तयार नाही म्हणजे पोलीस केस पण तिसरा सुद्धा सेम प्रकार आहे म्हणजे फक्त एक दिवस सोडला म्हणजे गुरुवारी एक झालं किशानवर एक महिला अजून उभी राहिली म्हणून तुम्हाला सांगतो आपण मिटवायचं किती आम्ही सुद्धा अनेक प्रकरण असे सांगत आलो की मिटवा कशाला दोन समाजात वाद नको आणि असे बरेच वर्ष मिटवले एकदा नाही आपल्या घरातलं लेकरू सुद्धा ज्या वेळेला एक वेळा वाद करून दोन वेळा वाद करन चार वेळा वाद करण आपले आई वडील त्याची बाजू घेतील पण रोज रोज व्हायला लागलं त्याच्या आई वडील एक तर ते त्याला म्हणते पोलिसांना सांगतील याला घरात याला जेलमध्ये टाका नाहीतर त्याला ते घरातून बाहेर काढण्याचं काम करतील मग आता ह्या औलधी कवर पोसायच्या हा आपल्या सारख्यांसमोर फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे आपण मिटवलं नाही असं सांगत नाही आपण हजार वेळा मिटवली पण प्रत्येक गोष्टीला मर्यादा असते आई बाप सुद्धा त्या पोरांना एवढ्या वेळेला एक एवढी चूक माफ करत नाही तेवढ्या चुका आपण सगळ्यांनी अनेक वेळाला माफ केलं पण आज हे दिवसांदिवस हे प्रकरण वाढत चाललं अशीच अजून एक फिर्याद दोन हजार तेवीस मध्ये दाखल आहे ती काय आहे एक अब्दुल्ला खान नावाचा मुलगा आहे त्यांनी स्वतः फिर्याद दाखल दोन हजार तेवीस मध्ये आता पंचवीस चालू आहे त्यांनी फिर्याद्यामध्ये टाकलेले हे त्याच्या काल फटाकडे वाजत होते आणि फटाकडे वाजत असताना त्यांनी त्या ते लोकांना सांगितलं कशाचे फटाकडे वाजवता तर ते म्हणला भारत आणि ऑस्ट्रेलियाचा सामना होता आणि त्यात भारत हरलाय म्हणून फटाकडे वाजवतो ही एफ आय आहे मी काय गुरुवारची घटना कालची घटना या अंजली त्याचं नाव घेतलं नावानिषे सांगतो हे अजिबात काल्पनिक गोष्ट नाही आणि हे फिर्यादचा कागद एफ आय आरचा कागद माहिती त्यात लिहिलेलं आहे म्हणजे भारत कुठल्याही देशावर जरी हरला फक्त पाकिस्तान नाही कुठल्याही देशावर हरला तरी फटाकडे वाजवतात आणि फिर्यादी कोण आहे खान नावाच येते आपला कुठलाही व्यक्ती नाही मग आता खान खोटं बोलतो का पण हा कुठला आहे हा मला वाटतं संविधान मानणारा मनुष्य भारती असावा भारतीय मुस्लिम असावा भारतीय संविधान मानणारा असावा म्हणजे हा शरिया विरोधातला असावा असं तर असं आपल्याला काही समजायला हरकत नाही म्हणून हे जी लोक आहेत ही जी पिलावळ आहे ह्याच्या विरोधामध्ये अत्यंत आपल्याला पुढच्या काळामध्ये आक्रमक आणि पुढच्या काळामध्ये अत्यंत सुरक्षित राहणं गरजेचं आहे कारण हे लोक नाव बदलून आपल्याशी संपर्क करतात हे लोक आपल्यामध्ये येत असताना कुठेतरी आपुलकीच्या भावने येत असतात मी आत्ता पाहिलं की आत्ता काही लोक इथं आजूबाजूला थोडं जरा पूर परिस्थिती झाली अचानक अतिवृष्टी नुकसान झालं तर तिथपर्यंत जाऊन पोचले की त्या लोकांना आपलंच दाखवायला तिथं आपल्यासुद्धा लोकांनी भरपूर मदत केलेली आहे पण यांनी फक्त दाखवण्याकरता केली त्यांच्या कुठल्याही प्रकारे प्रलोभनाला बळी न पडता आपण या सगळ्या गोष्टींवरती बारीक विचार केला गेला पाहिजे आणि आज अशा ज्या घडच्या घटना घडताय जसं पश्चिम बंगालचं सांगितलं मालेगावचं सांगितलं या संभाजीनगरमध्ये अनेक केसेस दाखल आहेत जसं आता सागर भैया तुम्ही याचं नाव नगर महापालिकेचं आमच्या तर तुम्हाला सांगतो छत्रपती संभाजीनगरमध्ये अशीच मोठी संख्या निवडून आली पण ज्या वेळेला जनरल बोर्ड सुरू होण्याच्या अगोदर आम्ही सुद्धा तिथे महापौर म्हणून काम केलं अनेक लोक या ठिकाणी आहेत त्यांनी नगरसेवक म्हणून काम करतात पण ज्या वेळेला तुम्हाला सांगतो की सुरुवातीला जनरल बोर्डच्या आणि शेवटला त्यावर राष्ट्रगीत चालू होतं इथं आम्ही पाहिलं इथले लो, हे लोक उठून बाहेर निघून जातात इथं उठून बाहेर निघून गेलेत तर आपण समजू शकतो पण ज्या वेळेला छत्रपती संभाजीनगरच्या सभागृहामध्ये महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये त्यांची संख्या ही वाढली तर ज्या वेळेला राष्ट्रगीत लागलं तर तुम्हाला सांगतो ते मोबाईलवर बसून खाली फोनवर बोलत बसले एक सुद्धा त्यातला माणूस उठला नाही आणि मग आपले लोक जे खरे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे लोक त्या सभागृहात होते त्यांनी कुठलेही या आयआर दाखल कार्यकर्ता पुढाकार नाही घेतला त्यांनी जाग्यावर त्यांना उत्तर देण्याचं काम केलं तिथं मारा झाल्या सभागृहामध्ये आणि त्यांना जाब विचारला महिलांनी तिथं महिला असं त्यांना मारलं हे कधी झालं संख्या वाढल्यावर झालं त्यामुळे आपल्याकडे सुद्धा तुम्ही म्हणता आता निवडणुकीचं व्यासपीठ नाही पण सगळं तिथंच येत आहे शेवटी सगळं तिथंच येत आहे शेवटला म्हणून आपल्यासुद्धा विचार करण्याची आवश्यकता आहे आपल्याला राष्ट्रगीत म्हणणारे लोक त्या सभागृहात पाहिजेत का नाही पाहिजे हे सुद्धा आपल्याला ठरवा लागणार आणि इथंच नाही कुठल्याही सभागृहात ग्रामपंचायत ची सभागृह जरी असलं तर तिथं आपल्या विचाराचे लोक पाहिजे जो राष्ट्रगीत म्हणतो तो उभा राहतो जो संविधान मानतो म्हणून हे सगळं आपल्याला बारकाईने विचार करण्याची आवश्यकता आता काही दिवसांमध्ये आपल्याला याच्यामध्ये हळूहळू आता बऱ्याच ठिकाणी रिझल्ट पाहायला मिळतोय आणि निश्चित रूपानं आपण चांगल्या पद्धतीनं जिथं जिथं काही घटना घडल पहिले प्रतिउत्तर देऊ आणि मग मोर्चा काढू ही तुम्ही काळजी करू नका जिथं जिथं काही घडल तिथं प्रतिउत्तर देण्याचं काम केलं जाईल आणि नंतर मोर्चा काढायचं काम करू आणि आपल्यातले चार दोन हात बसले काय फरक का नाही पडत म्हणजे काय हाय काय अडचण आहे कोणला काही चालू असत वरचे वरचे सांगा काय अडचण आहे आप का आपल्याला ते तयारी त्यांची पण त्यांची तयारी सगळ्यांची अडचण नाही इकडच्या लोकांची हा सगळ्यांची आरवत आहे किती तुम्हाला सांगतो की आता आपण लोकशाही मानणारे लोक आहे पण या लोकांनी आपली कुठल्याही प्रकारची प्रतीक्षा पाहू नये की आपण काय करतो पण आज या फार वेळा आता मी घेत नाही अजून पडळकर साहेबांना बोलायचं आहे पण निश्चित हा सगळा आज, आज समुदाय जो आपला जमा झालेला आहे एवढ्या उन्हामध्ये आपण सकाळ बसून म्हणजे अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून तर अगदी महामानव विश्व डॉक्टर बाबाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिबा फुले आणि असं ताच्या डोप्यांच्या पुतळ्याला आपण अभिवादन करून इथपर्यंत आपण आलेलो आहोत एवढा मोठा पायी एक प्रवास आपण सर्वांनी उन्हामध्ये केला आहे आणि बऱ्याच वेळापासून आपण इथं आल्यापासून सुद्धा काही लोक रस्त्यावर बसलेले आहेत रस्तासुद्धा प्रचंड खालून गरम आहे हे बरीच सावले आहेत काही वर गेले इकडं बसलेले आहेत पण तुम्हाला सांगतो आपण कुठल्याही प्रकारे हे राजकीय व्यासपीठ नाही राजकीय भाषण नाही राजकीय मनोगत नाही पण आपल्या सर्वांना कुठंतरी हा देश सुरक्षित ठेवायचा आहे हे संविधान सुरक्षित ठेवायचं आहे आणि हा जसं आपले धर्मग्रंथ आहेत तसं हे संविधान देखील हे धर्मग्रंथ आहे आणि धर्मग्रंथ लिहिलेलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा आपल्याला देवारूपीचा